sangamner तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गावांतर्गत असलेल्या तांगडी कोठे बुद्रुक हद्दीतील मुळा नदीपात्रात अवैध वाळू तस्करी जोमात सुरू आहे. माहिती देऊनही अधिकारी दखल घेत नसल्याने नागरिकांनी चांगलाच संताप व्यक्त केला आहे. पठार भागाची जीवनदायिनी मुळामाई खळखळून वाहत असते व संपूर्ण भाग सुजलाम सुफलाम करते. आता याच नदीपात्रातील पाणी कमी होऊ लागल्याने तस्करांच्या नजरा मुळामाईकडे वळल्या आहेत आणि दिवसाढवळ्या लचके तोडून लूट सुरू झाली आहे. दिवसा चाळा आणि रात्री पळा या वाक्याला साजेसं काम तस्करांकडून सुरू आहे. दिवसभर मजुरांकरवी वाळू चाळायची व ती रात्री वाळू ट्रॅक्टर डंपरच्या साहाय्याने घेऊन पळायची, असे काम आता सध्या जोरदार सुरू आहे. 4-5 ट्रॅक्टरच्या साहाय्याने ही लूट सुरू असून रात्रभर हे ट्रॅक्टर सुरू असतात, त्यामुळे नागरिकांच्या झोपा मोडल्या आहेत, असे म्हणत संबंधित तलाठ्याची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी तांगडी येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र गडगे यांनी केली आहे.
माझे नाव राजेंद्र बापू गडगे, तांगडी. या आंबी खालसा तलाठी कार्यालयाच्या हद्दीमध्ये ही आमची वाडी येते तांगडी गाव. आणि इथं दिवसाढवळ्या वाळू चोरीला जाते. जवळजवळ 2 महिन्यापासून आहे ना ही वाळू चोरीला जाते. इथं तलाठी अजिबात लक्ष देत नाही. त्यांचे आर्थिक हित असल्याशिवाय हे होत शक्यच नाही. दिवसा वाळू चाळली जाते आणि रात्रीचं ट्रॅक्टरनी नेली जाते. तर इथं रात्रभर ट्रॅक्टर चालू असतात. इथं तलाठ्याचं अजिबात लक्ष नाही. लक्ष असेल पण ते पैशाकडं असेल मला वाटतं. हां, ते हे नदीचं त्यांना काही घेणं देणं नाही. आता महसूल मंत्री एवढे चांगले आहेत विखे पाटील, पण त्यांचं ते आदेश ऐका नाही इथले खालचे. ते तलाठ्याची बदली झाली पाहिजे. कारण इथं तुम्ही येऊन बघा, कोणतेही अधिकारी आणले तर तुम्हाला हे सगळं दिसेल इथं. म्हणजे ही मागणी आहे आणि तलाठ्याची खात्याने चौकशी झालीच पाहिजे.
किती ट्रॅक्टर चालू असतात इथं?
4-5 ट्रॅक्टर रात्रीचं रात्रभर चालू असतात. तुम्ही रात्रीचं येऊन बघा इथं, इथं काय तमाशा चालू असतो नदीला. इथं
किती दिवस?
इथं कोट्यापासून ते तांगडीच्या हद्दीपर्यंत हे जेवढी मोकळी जागा आहे ना, सगळे ट्रॅक्टर चालू आहेत इथं टोटल.
इथले स्थानिक शेतकरी आता अडवणूक नाही करत का त्यांची? इथं पाणी
शेतकरी अडवणूक करायचं काही संबंध येत नाही. पाठीमागं ते हे केलं होतं त्यांनी, बंद केलं होतं इथं, ते फोडलं होतं ना हे पोयटा वगैरे पण न्यायचे. पण आता इकडे वाळूकडे जमलेत. वाळू तर दरवर्षीच नेतात. इथं तलाट्याचं म्हणजे लक्षच नाही. तलाट्याची बदली किंवा खात्याने चौकशी केली पाहिजे वरून, वरच्या अधिकाऱ्यांनी त्यांची. कारण सांगून पण ते इथं पंचनाम्याला येत नाहीत. आणि तुम्ही हे खड्डे हे बघा ना, तुम्ही इथं काय प्रयोग आहे चालू, सगळे सगळे खड्डे आहेत, वाळूचे ढीग आहेत इथं. 2 महिन्यापासून ही वाळू चालू आहे. ही काय आत्ताच नाही ना, काल आज रात्रभर म्हणजे 4-5 ट्रॅक्टर चालू असतात ते.
मी याआधीही याबाबत तक्रारी केल्या आहेत, मात्र त्याची कोणीही दखल घेतली नाही. उलट तक्रार केल्यानंतर अधिकच वाळू उपसा सुरू झाला, असेही गडगे यावेळी म्हणाले.
आणि पहिली पण मी तक्रार केली होती प्रांत तहसील कार्यालयाकडे पण, आणि पेपरला पण बातम्या, पत्रकारांचे पण तुमचं हे सपोर्ट होता. तर तरी पण त्यांनी काही म्हणजे तक्रारी करून पण दखल घेतलेली नाही तलाट्यांनी. जे आहे ते आहेच. वरून तक्रार केल्यानंतर जास्त माल काढायला लागले व रात्रभर एवढे ट्रॅक्टर चालू असतात इथं झोपा नाही लोकांना. घरात झोपलो तरी ते आवाज नुसता कानात आहे ट्रॅक्टरचं. तुम्ही स्वतः येऊन बघा. पोलीस खातंही लक्ष देत नाही आणि इथं महसूलवाली पण नाही. म्हणजे या गावाला कुणी वाली आहे की नाही माहीत नाही असं. आंबी खालच्याच्या हद्दीत येते. आंबी खालसा, पोस्ट घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. ते अधिकारी आले तरी इथं हे जे आहे ते दिसतंय तिथं समोर काय आहे ते.
दरम्यान मुळा नदी पात्रालगतच्या शेतकऱ्यांची सिंचन व्यवस्था ही नदीवरच अवलंबून आहे. त्यात पाणी कमी होत असल्याने वाळू तस्करांनी जोरदार वाळू उपसा सुरू केला आहे. त्यामुळे पाणी संपून वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही, असे शेतकरी वर्गात बोलले जात आहे. तर सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र गडगे यांनी याबाबत गंभीर आरोप केले असून या सर्वांची दखल वरिष्ठांसह महसूल मंत्री घेणार का, वाळू तस्करी थांबणार का, की ये रे माझ्या मागल्या अशी परिस्थिती राहणार, हे पाहणे मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Tangdi.